महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आता महत्वाची बातमी केवळ नोकरीच्या मागे न लागता स्वयंरोजगाराच्या वाटेवर जोमाने वाटचाल करा असे आवाहन पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी युवकांना केले शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता विभागातर्फे तसेच येथील औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण प्रशिक्षण संस्था संस्था सोलापूर व मंद्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिर येथे दिनांक एकोणीस जून रोजी आयोजित केलेल्या एकदिवसीय शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी दक्षिण सोलापूरचे आमदार तथा माजी मंत्री माननीय सुभाषबापू देशमुख तसेच सोलापूरचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद हेही उपस्थित होते युवकांना मार्गदर्शन करताना माननीय नामदार चंद्रकांत पाटील यांनी स्वतःच्या आयुष्यातील दाखले देऊन युवकांना रोजगारक्षम बनवण्यासाठी तसेच रोजगार तसे देणारे बनण्यासाठी कशाप्रकारे त्याग व मेहनत केली पाहिजे याचे मार्गदर्शन केले माननीय सुभाष देशमुख यांनी युवकांना काळास अनुसरून व्यावसायिक शिक्षण घेण्याचे आवाहन केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा व्यवसाय शिक्षण तथा प्रशिक्षण अधिकारी माननीय एस एम धुमाळ हे होते सहायक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास व स्वयंरोजगार सोलापूर श्री नलवडे याची अस हेही उपस्थित होते सदर कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येमध्ये दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला सदरच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आलेले होते यामध्ये व्यक्तिमत्व विकास कौशल्य विकास शिक्षणाच्या विविध संधी स्पर्धा परीक्षेची तयारी अशा विविध विषयांवर श्री सुनील चोरे श्री नितीन शेळके श्री श्रीकांत घाडगे श्री दाजी ओंबासे श्री संदीप तापकीर व श्री राम सुतार अशा तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन लाभले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आसरेड्डी बी आर व श्री केंद्र पी एम यांनी केले औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची सोलापूरचे प्राचार्य श्री ए के जाधव तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूरच्या उपप्राचार्या श्रीमती शिकलगार आर जे यांनी आभार मानले कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेतील वरिष्ठ गटनिर्देशक निदेशक व सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा धन्यवाद